नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण छानशी रेसिपी अशी बनवणार आहोत मस्त अशी, तर ती आहे डोशाच्या प्रीमिक्सची. तर खेडेगावांमध्ये काय होतं बहुधा सगळंच काही आपल्याला विकत मिळत नाही, तर सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण छानसं असं मस्त असं घरगुती पद्धतीने आपण आज डोशाचं प्रीमिक्स बनवून ठेवणार आहे. बाजारात आपल्याला खूपच हेवी म्हणजे खूपच जास्त पैशांना हे प्रीमिक्स विकत आणावं लागतं आणि अर्जंट करायचं असेल तर डोसा करावा लागतो. तर अगदी छोट्या छोट्या साहित्यांमध्ये इतकं बाजारात महाग मिळणारं प्रीमिक्स आज आपण छानशा प्रमाणात घरीच बनवणार आहोत. एक ग्लास तांदूळ घेतलेत. इंद्रायणीचे तांदूळ सोडून तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. मी तर कोलम राईस घेतला आहे जाडसर. त्याच्यानंतर इथं मी उडदाची डाळ घेतली आहे चार चमचे. त्याच्यानंतर पोहे घेतलेत चार चमचे आणि तीन चमचे घेतलेत चणा डाळीचे. तर च आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट जे आहेत ते छान असे भाजून घ्यायचेत मस्त आणि त्याच्यानंतर याची पावडर बनवायची. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मी इथं कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये सर्वात प्रथम आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. हे एक ग्लास तांदूळ आहेत, छान प्रकारे भाजून घ्यायचे. तांदूळ चांगले भाजले कीच नंतर आपल्याला याच्यामध्ये चणा डाळ घालायची. तांदळाचा थोडासा सुगंध यायला लागला की लगेच त्याच्यात ही चणा डाळ घालायची. आता चणा डाळसुद्धा थोडीशी फुलायला लागली आहे, तर आपण याच्यात उडदाची डाळ घालणार आहोत. आपल्या डाळी या घरच्याच आहेत, आपल्या शेतातल्या आहेत, त्यामुळे त्या खूप चविष्ट आहेत. तुम्ही बघू शकता. आता सर्वात शेवट आपल्याला पोहे घालायचे. तुम्ही प्रमाणबद्ध जर सगळंच साहित्य घेतलं तर तुमचं हे प्रीमिक्स खूप छान होतं. तर आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पोहे हलवत राहायचे. पोहे लगेच करपतात, त्याच्यामुळे गॅस चालू ठेवायचा नाही. आता हे सगळं प्रीमिक्स आपण एका ताटलीमध्ये ओतून घेणार आहोत. आता हे आपल्याला पाच ते दहा मिनटं थंड करायचे आणि वाटून घ्यायचे. आपण इथं थोडंसं जिरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला वाटताना घालायचं आहे.
थोडंसं घालायचं आहे एकदम आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ याच्यासाठी घालायचं आहे की हे प्रीमिक्स मीठ जर घातलं तर अगदी महिनाभर तुम्ही एअर कंटेनरमध्ये हे पीठ जर काढून ठेवलं तर मिठामुळं त्याला कसलीही जाळी होत नाही आणि ते पीठ अगदी छान राहतं, एकदम मऊसूद राहतं आणि छान राहतं. त्याच्यासाठी मीठ अवश्य घालायचं आहे वाटताना. सगळं थंड झालेलं आहे, मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला छान अशी याची पावडर बनवायची आहे. तर तयार आहे आपलं प्रीमिक्स, तुम्ही बघू शकता एकदम इन्स्टंट प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. खूप बाजारात महाग मिळणारं हे प्रीमिक्स आपण अगदी आपल्या घरगुती साहित्यांमध्ये घरगुती केमिकल विरहित डाळींपासून हे प्रीमिक्स बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या खेडेगावांमध्ये आपल्याला सगळंच काही उपलब्ध नसतं, तर त्यावेळी जर एक पाहुणे आपल्या घरी अचानक आले तर आपल्यासाठी हे खूप उपयुक्त असं हे प्रीमिक्स आहे. तर तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा. तुम्ही अशी एअर कंटेनर बरणी घेऊ शकता आणि त्याच्यात हे प्रीमिक्स अगदी महिनाभरासाठी साठवून ठेवू शकता. तुम्ही बघू शकता एकदम छान असं प्रीमिक्स झालेलं आहे आपलं. तर हे प्रीमिक्स फक्त वापरताना काय करायचं आहे, प्रीमिक्स घ्यायचं आहे, दही घ्यायचं आहे, मीठ आणि मीठ तर आपण आधीच घातलेलं आहे, त्याच्यामुळं मीठ आपल्याला जास्त घालायचं नाही, आपल्याला टेस्ट अकॉर्डिंगच मीठ घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे प्रीमिक्स आणि पाणी आणि दही मिक्स करून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी फुलण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर छानसा आपण असा डोसा तव्यावर याचा काढून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला डोशाचीसुद्धा रेसिपी या प्रीमिक्सच्या नक्की दाखवेन. तर तुम्ही बघू शकता मस्त असं घरगुती पद्धतीने आपलं प्रीमिक्स तयार आहे. तर तुम्हीही तुमच्या घरी ही प्रीमिक्सची रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही माझी डोसा प्रीमिक्सची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या घरी नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.